स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला आणि प्रचाराला चांगलाच वेग आलाय. कोरोची जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये चांगलीच रंगत आली असून आमदार राहुल प्रकाश आवाडे यांची कन्या सानिका राहुल आवाडे ही जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे. गेल्या आठ दिवसांपासून घरोघरी जाऊन नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन आशीर्वाद घेऊन प्रचाराला सुरुवात करण्यात आली आहे. एक नवी युवती काय करू शकते याचा अनुभव तारदाळ खोतवाडी कोरोची गावातल्या नागरिकांना तिनं समजावून दिलंय. ग्रामीण भागामध्ये स्थानिक पायाभूत सुविधा नसतात, त्या सुविधा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करून देऊ. इथल्या बेरोजगारांना नोकरी देऊ, सुशिक्षित युवकांना नोकरीची संधी उपलब्ध करून देऊ. कोरोची भागातील खोतवाडी तारदाळ या भागातील जिल्हा परिषदेच्या माध्यमातून एक ग्रामीण भाग रोल मॉडेल म्हणून करण्याचा माझा मानस आहे. त्यामुळं जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये विजय निश्चित आहे. त्या ठिकाणी नागरिकांच्या गाठीभेटीसाठी त्यांनी उत्स्फूर्तपणे नागरिक सानिका आवाडे आणि पंचायत समितीच्या दोन्ही उमेदवारांच्या पाठीशी आहेत. वाढता प्रतिसाद भाजपच्या आणि महायुतीच्या उमेदवारांना मिळतोय. त्यामुळं गाठीभेटी, कॉर्नर सभेला मोठी गर्दी होऊ लागली आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये गुलाल सानिका आवाडे यांनाच लागणार असा आत्मविश्वास मतदार राजानं दिलाय. यावेळी कोरोची जिल्हा परिषदेचे आणि पंचायत समितीचे उमेदवार, कार्यकर्ते उपस्थित होते.